तर जय शिवराय भावांनो, आपण बघू शकता सकाळी सकाळी आमच्या गावात पडलेलं खूप सारं धुकं. त्यानंतर विचार केला गावात जरा फिरून यावा. तर गावातून घरी येताना मला भेटल्या या शेळ्या. तर शेळ्यांबरोबर मस्ती करत करत चाललो होतो मी घरी. तर तेवढ्यात मला माझी आजी भेटली. तर आजी बघा इथं कशी उभी आहे, पाऊस पडत होता वरती. तो पाऊस थांबला, मग आम्ही पुढे निघालो घरी घरच्या वाटेने. तर घरच्या वाटेने जाता जाता मला दिसलं हे सुंदरसं गोड वासरू. तर बघू शकता तुम्ही दुपारच्या टायमाला पण धुकं आहे, अजून धुकं उघडलंच नाही. मी बोर झालतो, मग विचार केला काहीतरी करावं. गावात एक पण पोरगा नव्हता आणि मोबाईल सारखा बघत तर नाही बसू शकत. मग मी पाण्याबरोबर खेळायला लागलो. हे आमच्या दारामध्ये साठलेलं पाणी, मग त्या पाण्याला जायला मी जागा केली. पाण्याबरोबर खेळून झाल्यावर विचार केला की मागे जावं जरा घराच्या, कसं दिसते वाट. तर तेवढ्यात देवराम दादा त्याची गुरं घेऊन आलता. तर बघू शकता देवराम दादाला लांबून तर काय दिसलं नाही, पण जवळ आल्यावर दिसलं की खूप सारी भाजी घेऊन चाललाय. संध्याकाळी आम्ही पुढे भटकायला आलो आणि त्याच्यामध्ये आमच्या भैयाची आणि गेंड्याची भांडणं बघत.
अरे बालिश आहे का रे? जरा भैया.